रत्नागिरी कराड रोडवरती मोरेवाडी म्हणून एक जागा आहे, तिथे हे साई निसर्ग रिसॉर्ट आहे. तिथे उत्कृष्ट व्हेज नॉनव्हेज मिळतं आणि नाश्तासुद्धा मिळतो. आम्ही इथे छानपैकी नाश्ता केला आहे.
Ranguni Rangat Sarya.
तर ह्या हॉटेलचे जे मालक आहेत, प्लीज हा रेडिओ ऑफ कराल का? या हॉटेलचे मालक आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आपण आतापर्यंत बरेच व्हिडिओ केले आहेत की ज्याच्यामध्ये शहरातून मुंबईतून परत गावाकडे reverse migration मधल्या लोकांचा आपण व्हिडिओ केले, त्यापैकी हे एक आहे. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव मनोज मस्के पाटील.
बरं.
मी मूळचा सांगली जिल्हा, शिराळा तालुक्यातील छोटंसं गाव आहे माझं मांगरूळ.
बरं.
इथला मी इथे मी राहतो. पूर्वी मी मुंबईलाच होतो.
बरं.
मुंबईला माझं तसं लहान शाळा सुद्धा माझी मुंबईलाच झाली.
बरं.
कारण आमची तालीम असायची, ते तालमीमध्ये आम्ही राहायचो. तिथेच आम्ही लहानाचं मोठं झालो. कारण आई गावी असायची, वडिलांसोबत असायची. पहिल्यापासून मुंबई म्हणजे अशी मोकळी अशी कधी वाटली नाही आम्हाला. आणि आम्हाला ते कधी हे नाही झालं की बाबा मुंबईमध्ये असं खूप खेळावं बागडावं किंवा असं एन्जॉय असा कधी वाटला नाही.
जीव रमला नाही म्हणजे.
जीव कधी रमला नाही. मुंबईमध्ये मग तेवढ्याच खोल्या, तेवढंच हे, आणि मग त्याच्यामध्ये तिथं गरमी हे ते ह्या सगळ्या गोष्टीचा आम्हाला गावी आल्यानंतर एक मोकळा श्वास असायचा.
बरं.
आणि मग मी गावी येण्याचा आम्ही निर्णय घेतला. माझे वडील वारल्या.
किती वर्ष मुंबईत होतात?
मी जवळजवळ 10-15 वर्ष मुंबईत होतो.
बरं.
मी लोकमतला होतो. लोकमतमधून मी ह्याला पुढारीला गेलो. वडील एक्सपायर झाले म्हणून मी गावी आलो.
बरं.
दोन्ही भावांचं नोकरीला चांगले असल्यामुळं मीच नोकरी सोडण्याचा प्रयत्न केला.
किती वर्षापूर्वी गावी किती वर्षापूर्वी आलात?
साधारण 2009ला मी गावी आलो.
बरं बरं.
2009च्या आधी मी मुंबईलाच होतो. त्याच्यानंतर मग रोजचं ते धावपळीचं जीवन हे ते, गावी यायचं म्हटलं ना की एक वेगळा उत्साह असायचा. पण गावावरून मुंबईला जायचं म्हटलं की पूर्ण नर्वस असायचं.
बरं. बरं.
म्हणजे असं वाटायचं की नको आता गावालाच काहीतरी करू, शेती करू, भले कमी मिळू दे पण इथं असावं, इथल्या मातीत असावं, इथल्या इथे इथे कोणतंही काम मिळालं तरी करायला हरकत नाही असं वाटायचं.
बरं. बरं. मग आता इथे काय करतात सध्या तुम्ही?
आता इथे हॉटेल व्यवसाय आहे.
बरं.
आता मेहुणा ही सासऱ्याची जमीन आहे. सासऱ्याच्या जमिनीमध्ये आता मेहुण्याने हॉटेल उभा केले आणि त्याला सपोर्ट मी करत होतो. आता तोच म्हटलं की मग तुम्ही काहीतरी आपण मिळून हे करूया, तर म्हटलं नको, आणि ते होत नाही परत.
हा.
म्हटलं तुम्ही मग बाजूला काहीतरी सेपरेट करा. मग ती पानाची शॉप आणि आईस्क्रीम पार्लर ह्या विषयावरती मी आलो.
ओके. बरं, तुमच्या मेहुण्यांचं नाव काय? त्यांचं तिकडे जे व्हेज नॉनव्हेज हॉटेल आहे त्यांचंही नाव सांगा जरा.
त्यांचं नाव आहे अर्जुन सावंत.
बरं बरं. हा.
ते मूळचे इथले मोरेवाडीचेच आहेत.
बरं बरं.
आणि त्यांची स्वतःची जमीन रस्त्याच्या बाजूला असल्यामुळे त्यांनी तो हॉटेलच्या डोक्यात हे घेतलं.
हो, त्यांचं शेत आहे समोर. आपण तुम्हाला व्हिडिओ संपायच्या आधी दाखवू प्रेक्षकांना. हा.
मग त्यांचं सगळं संपूर्ण शेत आणि तो पण काही जास्त शिकलाय अशातला भाग नाही. दहावी पास झाला, ड्रायव्हर करत होता आणि ड्रायव्हर करत असताना मग नंतर ते डोक्यात आलं की हॉटेल टाकायचे. आमचे पाहुणे आहेत कराडचे खुशबू हॉटेलचे मालक. त्यांनी आम्हाला सांगितलं की नाही करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू.
म्हणजे एखाद्याच्या अंगात जिगर असेल तर शिक्षण ही आडकाठी असू शकत नाही.
अडकाठी असू शकत नाही.
माणूस हिमतीने पुढे जातो.
एखाद्या इंजिनियर एवढा किंवा एखाद्या IPS अधिकारी एवढा पगार आज तो स्वतः पाडू शकतो.
अरे वा.
दहावी नापास विद्यार्थी स्वतःचा व्यवसाय जो करतो, म्हणजे IPS अधिकारी होण्यासाठी जेवढे कष्ट करावे लागतात तेवढे जर तुम्ही बिझनेससाठी किंवा धंद्यासाठी केले ना, तर तुम्ही त्याच्यामध्ये त्या लेवलचे पेमेंट घेऊ शकता.
हो. बरोबर, कारण प्रत्येकाला ती परीक्षा क्रॅक करणं शक्य नसतं.
आणि आज जर वेळेला मी बघतो IPS अधिकारी होण्यासाठी मुलं एवढी प्रयत्न करतात, एवढं कष्ट करतायत, कुठल्या अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार मुक्त केला हो? एकही नाही. आम्ही कमसे कम आपण स्वतःचा व्यवसाय मन लावून आपण आपल्या म्हणजे जर स्वतःचे व्यवसाय प्रत्येकानं उभा केले, स्वतःच्या व्यवसायामध्ये जर तुम्ही IPS लेवलचा अभ्यास करून जर त्याच्यामध्ये इतकं परिश्रम घेऊन जर ते उभा केले ना, तर मला वाटतं अनेक तरुण, मराठा तरुण किंवा इतर सगळ्या समाजातले तरुण ज्याचे ज्याच्याकडे सोर्स आहेत ते कुठेही नोकरीच्या मागे धावताना दिसणार नाही.
बरोबर. मग आता तुम्हाला इथे तुम्ही समाधानी आहात, तुमचा जो निर्णय आहे?
100%.
ओके. तुमची पत्नीची पण तुम्हाला साथ आहे, त्या पण इतक्या हसतमुख आहे आणि इतकं सुंदर त्या बनवतात पदार्थ.
हो.
तुमचं नाव काय मॅडम?
माझं नाव Archana Muske.
Okay, thank you. थांबा, तुम्हाला तर मी प्रेक्षकांना शेती दाखवते बघा. ते ज्या शेतीविषयी बोलतायत ना, ती लांबवर पसरलेली ही शेती आहे, हो की नाही? तर ह्याच्यातून एक मेसेज त्यांना द्यायचा आहे की गावाकडे सुद्धा खूप छान उत्पन्नाची साधन आहेत, संधी आहेत आणि शुद्ध हवा तर आहेच, आपली माणसं सुद्धा आहेत. तर काही काळ तुम्ही शहरात राहा, पण कधीतरी गावाकडे परत यायचं हे स्वप्न नेहमीच बाळगा. Thank you.